स्वागत आहे सर्वांचं. आज मी मस्त अशा बाजरीच्या पिठाच्या कापण्या बनवणार आहे बघा. त्यासाठी या पातेल्यामध्ये एक ग्लास एवढं पाणी टाकलं आहे. आता त्या पाण्यामध्ये आपण हा गूळ घेतला आहे तो बारीक तुकडे करून टाकून घेते. म्हणजे आपल्याला हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. आता सध्या थंडी आहे तर हा पदार्थ नक्कीच करून खायला पाहिजे, कारण यामध्ये बाजरीचं पीठ आणि गुळाचं भरपूर असं प्रमाण आहे. तर मी इथे पाव किलो गूळ घेतला आहे. हा गूळ असा बारीक तुकडे करून या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आपल्याला गुळाचा पाक नाही बनवायचा, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे या पाण्यामध्ये. गूळ विरघळते तोवर या भांड्यामध्ये आपण बाजरीचं पीठ घेणार आहोत. तर इथे मी 3 वाट्या एवढं बाजरीचं पीठ घेते. 3 वाट्या बाजरीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. तर हे अर्धी वाटी कणिक घेतलं आहे, म्हणजेच गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं. यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकते, काही साईडला ठेवून देते, नंतर आपल्याला वरून लावायचे आहेत. अगदी छोटा 1 चम्मच एवढे तीळ टाकले आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते, पाव चम्मच एवढं, कारण गूळसुद्धा खारट असतो. अगदी थोडंसंच मीठ टाकायचं. हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं.
आता हे पाणी उकळल्याच्या नंतरच आपण घेणार आहोत. तर हे पाणी ना छान असं उकळून घेतलं आहे. सर्व यामधला गूळ जो आहे तो विरघळून घेतला आहे आपण. आता गॅस बंद करायचा आहे. 1-2 मिनटं हे पाणी आपण थंड करून घेणार आहोत. थंड म्हणजे कोमट करून घेणार आहोत. तोवर इकडे तेलही छान असं गरम होईल. याची थोडीशी वाफ ही कमी होऊ द्यायची, कारण आपल्याला हाताला चटके बसतील मळता वेळेस, म्हणून हे थोडंसं थंड करून घेते. आता हे पाणी थोडंसं कोमट झालं आहे. पाणी आपण या पिठामध्ये गाळून टाकणार आहोत. गाळून यासाठी टाकायचं आहे की इथे तुम्ही पाहू शकता गुळामध्ये जे कचरा वगैरे असतो तो इथे जमा होईल, म्हणून आपण हे पाणी गाळून घेणार आहोत आणि हे पीठ भिजवून घेणार आहोत या पाण्याने. जसं लागेल तसं पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि पीठ आपण जशा चपात्यासाठी भिजवतो तशा पद्धतीचं पीठ भिजवायचं. खूप घट्ट किंवा पातळ नाही भिजवायचं हे पीठ. गुळाचं प्रमाण मी इथे पाव किलो गूळ घेतला आहे 3 वाटी पिठासाठी. तर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी अधिक घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता गूळ. तर बघा अजून थोडंसं लागेल पाणी आपल्याला. मी इथे 1 ग्लास एवढं पाणी घेतलं होतं, त्यामधलं आपल्याला किती पाणी लागते ते दाखवतेच मी. आधी चम्मचनेच छान असं मिक्स करून घ्यायचं हे, नंतर मग हाताने मळून घेणार आहोत. आता थोडं पातळ वाटत असेल पण हे जसं जसं थोडं थंड होईल ना तसं घट्ट होत जाते पीठ.
गरम आहे हे पाणी गुळाचं, त्यामुळे थोडं हे काळजीपूर्वक करायचं आहे. थोडंसं याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेते, म्हणजे माझ्या हाताला चिटकणार नाही. बाजरीचंही घेऊ शकता, मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. याचा छानसा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही, पीठ तयार झालं आहे म्हणून. आणि साधारण इथे पाव किलो एवढं, पाव कप एवढं पाणी उरलं आहे बघा एका ग्लासमधलं. कधी कधी काय होते, थोडं कमी जास्त पाणी लागू शकते, म्हणून थोडं शिल्लकच आपलं गरम करून घ्यायचं आहे पाणी. आता हे पीठ तयार झालं आहे, आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. आता या पिठामधला थोडासा आपण गोळा काढून घेणार आहोत. आपल्याला चपातीच लाटायची आहे या पिठाची, फक्त चपाती थोडी पातळ लाटतो आपण आणि या पिठाची पोळी थोडीशी जाडसर अशी लाटायची आहे. पोळपाटावरती कणिक टाकायचं, म्हणजे हे पीठ चिकटणार नाही आणि पोळी लाटून घ्यायची आहे. तोवर इकडे तेलसुद्धा कडकडीत गरम करून घ्यायचं. खूप पातळ पोळी लाटायची नाही आपल्याला, जाडसर एकसारखी पोळी लाटून घ्यायची.
आता यावरती परत मी हे जे तीळ ठेवले होते ते टाकायचे. आपण पीठ मळता वेळेस सुद्धा टाकले होते, पोळी लाटल्यावर सुद्धा टाकायचे आहे. दिसायला खूप सुंदर दिसतात आणि खाताना सुद्धा छान लागतात असे. आणि यावरती एकदा लाटणं फिरवायचं आहे, म्हणजे ते छान असे या पिठामध्ये मुरले जातात किंवा बाहेर पडत नाहीत लवकर. अशी पोळपाट भरून आपण ही पोळी लाटून घेतली. लगेचच चाकूच्या सहाय्याने किंवा साचा असेल त्याने सुद्धा तुम्ही कट करू शकता. तर हे काय आपल्याला छोटे छोटे नाही कट करायचे, कारण की आपण कापण्या बनवत आहोत, थोडे मोठ्या आकारातच कट करायचे आहेत. आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही देऊ शकता. तर बघा, ह्या अशा कापण्या बनवून घेतल्या आहेत. तेलसुद्धा गरम झालं आहे. आपण या तेलामध्ये एक एक करून ह्या कापण्या सोडायच्या आणि छान रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहे मध्यम आचेवर. अशा कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या, म्हणजे त्या खूप छान लागतात खायला. जेवढ्या या तेलामध्ये मावतील तेवढ्या मी टाकून तळून घेते. छान अशा ह्या रंग येईपर्यंत तळून घ्यायच्यात कापण्या आणि काढून घ्यायच्या आहेत. मस्त असा गोल्डन रंग येऊ द्यायचा आहे. सर्व तेल निथळून घ्यायचं आणि अशा पसरट ताटामध्ये टाकायच्या आहे, म्हणजे त्या छान कुरकुरीत होतात. जर अशा एकदम आपण एकावर एक टाकून ठेवल्या तर त्या नरमच राहतील. तर ह्या अशा सुटसुट्या करून ठेवायच्या आहे. छान शंकरपाळ्यासारख्या खुसखुशीत होतात. आता ह्या बाकीच्या ज्या राहिलेल्या आहेत त्या सर्व मी बनवून घेते बघा.
तर आपल्या ह्या सर्व कापण्या तळून तयार झाल्या आहेत. मस्त खमंग खुसखुशीत लागतात आणि शिवाय पौष्टिक आहेत. थंडीच्या दिवसांमध्ये ह्या हमखास केल्या जातात बघा. तर कशा झाल्या नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा रेसिपीसह.